नांदेडमधील काँग्रेसचा कार्यकर्ता पेटून उठलाय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले यांच्या नेतृत्वाखाली नांदेडमध्ये विराट जाहीर सभा घेणार भानुदास माळी. आज दिनांक पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शासकीय विश्रामगृह नांदेड येथे काँग्रेसची पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी प्रसारमाध्यमांना भानुदास माळी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी ओबीसी विभाग यांनी संवाद साधला. नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटी ओबीसी विभागाची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली असून लवकरच नवीन कार्यकारिणी जाहीर करणार असल्याचे त्यांनी सांगितले. केंद्रातील भाजपा सरकार लवकरच रोहिणी आयोगाची अंमलबजावणी करणार आहे. त्यामुळे ओबीसी समाजाच्या आरक्षणाचे वेगवेगळे तुकडे पडणार आहेत. त्यामुळे आरक्षण पूर्णपणे संपणार आहे. आपण काय लढाई लढत लढतो आहोत हे आरक्षण मागणाऱ्यांना सुद्धा कळत नाही. आज केंद्रापासून राज्यापर्यंत सर्व शासकीय संस्थांचे खाजगीकरण केल्यामुळे जवळजवळ सर्व क्षेत्राचे आरक्षण संपले आहे. पुढे बोलताना माळी म्हणाले की काँग्रेसचे नेते राहुल गांधी व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले यांनी जातनिहाय आरक्षणाची मागणी केली आहे. या गोष्टीचे आम्ही समर्थन करत आहोत. जातगणना झाल्याशिवाय आरक्षणाचा प्रश्न सुटू शकत नाही. नांदेड व हिंगोली जिल्ह्यात ओबीसी मतदारसंघाची संख्या जास्त असल्यामुळे ही दोन्ही लोकसभा मतदारसंघ काँग्रेसने ओबीसीसाठी द्यावीत अशी शिफारस पक्षश्रेष्ठींना करणार आहोत. देशात महागाई, बेरोजगारी व जनतेच्या मूलभूत प्रश्नाकडे जाणून बुजून दुर्लक्ष करून जनतेचे लक्ष धार्मिक बाबीकडे वळवून भाजपा सरकार जनतेची दिशाभूल करत आहे. काँग्रेसने सुरू केलेल्या योजनांची नावे बदलून भाजपा स्वतःचा मोठेपणा दाखवत आहे. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण भाजपवासी झाल्यामुळे दबावतंत्राखाली दबलेला काँग्रेसचा कार्यकर्ता आज पेटून उठला आहे. त्यामुळे लवकरच लाखो कार्यकर्त्यांच्या उपस्थित नांदेडमध्ये विराट जाहीर सभा घेणार असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी काँग्रेस जिल्हाध्यक्ष गोविंदराव नागेलीकर, शहराध्यक्ष अब्दुल सत्तार, जे पी पाटील, धनराज राठोड, नंदकुमार कुंभार, विजय राऊत, कांचन साठे, कैलास राठोड सह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. पहा Neta Nagri Newsचे सविस्तर वृत्त.
विभागाच्या वतीनं आज पत्रकार परिषद घेण्यात आली. आमची ओबीसी विभागाची कार्यकारिणी हे पूर्णपणे बरखास्त केलेली आहे आणि अशोकरावजी चव्हाण ह्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हे काँग्रेस पक्षाचे पन्नास वर्षापासून लाभार्थी आहेत. त्यांनी अचानक पक्षप्रवेश दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यामुळं इथला सर्वसामान्य कार्यकर्ता पेटून उठलेला आहे. त्यांना इथला निर्णय त्यांचा मान्य नाही. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्यामध्ये, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड संताप आहे.
आणि तो कार्यकर्ता पेटून उठला आणि या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये पुन्हा काँग्रेस उभा करण्याचं काम आदरणीय नाना पटोलेंच्या आशीर्वादानं, त्यांच्या आदेशानं पुन्हा इथले कार्यकर्ते करतील आणि पुन्हा काँग्रेस अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये उभी राहील. आणि अनेक लोक दडपणाखाली होते, त्यांना कसलंही काम करून दिलं जात नव्हतं, पक्षाची संघटना उभी करून दिली जात नव्हती, कार्यकारिणी जाहीर करून दिली जात नव्हती, पक्षाचे निर्णय घेतले घेऊन दिले जात नव्हते, अशा पद्धतीचं दडपण होतं. आणि हे सगळं दडपण बाजूला फेकून आज अनेक कार्यकर्ते समोर आलेले आहेत आणि पुन्हा पक्ष उभारण्यासाठी कार्यकर्ते, सर्वसामान्य कार्यकर्ता, शेतकरी वर्ग, दलित वर्ग, भटका वर्ग, मुस्लिम मेजॉरिटीनं आज काँग्रेसबरोबर राहणार आहेत आणि पुन्हा नांदेड शहरामध्ये काँग्रेसला गतवैभव प्राप्त होईल. लवकरच आदरणीय नाना पटोलेंच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी ओबीसीचा आणि शेतकऱ्यांचा मेळावा, एक लाख लोकांचा मेळावा नांदेडमध्ये आम्ही घेऊन पुन्हा नांदेडची जनता काँग्रेसबरोबर आहे हे दाखवण्याकरता आम्ही नाना भावना इथं आणणार आहोत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं पुन्हा कार्यक्रम होईल आणि इथली जनता, सर्वसामान्य माणूस हा गुत्तेदारांच्या बरोबर नसून तो काँग्रेसबरोबर आहे हे दाखवण्याचा प्रयत्न निश्चितपणानं आम्ही करू.
भाजपसोबत गेलेले पुन्हा काँग्रेसमध्ये येतील असे वक्तव्य.
भाजपमध्ये गेलेली माणसं मुळात त्यांना भाजपमध्ये किती किंमत राहणार आहे मला माहिती नाही. कुठल्या बेंचवर ते बसतायत ते त्यांचं त्यांनाच माहिती असेल, पहिल्या बेंचवर बसतायत का शेवटच्या बेंचवर बसतायत. मुळात भाजप हीच काँग्रेसयुक्त झालेली आहे, त्याच्यामध्ये ओरिजिनल भाजपचा कार्यकर्ता पूर्णपणे संपलेला आहे. अटल बिहारींचा कार्यकर्ता, अडवाणींचा कार्यकर्ता स्वतः अडवाणीला संपवलंय, त्यामुळे तिथला कार्यकर्ता पूर्ण नाराज आहे आणि नवीन येणारा कार्यकर्ता फक्त सत्ता आपल्या ताब्यात राहावी म्हणून हे पक्षफोडीचं कारस्थान केलेलं आहे. आज दलित असेल, भटका असेल, शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, महिला असेल, सगळे लोक नाराज आहेत. काँग्रेसमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये फूट पाडण्याचं काम महापाप त्यांनी केलेलं आहे आणि काँग्रेसचा कार्यकर्ता राहुल गांधींच्या माध्यमातून आणि महाराष्ट्रामध्ये नानाभाऊंच्या माध्यमातून त्याला स्वच्छ जबाब देईल, म्हणूनच काँग्रेस पुन्हा नव्यानं उभी करण्यासाठी आम्ही नांदेडमध्ये लक्ष घालणार आहोत. शंभर टक्के मारणार आहोत.
हिंगोली हिंगोली.
हिंगोली आणि नांदेडमध्ये ओबीसीचं पॉप्युलेशन जास्त आहे. पक्षाकडे आम्ही परवाच पार्लमेंटरी बोर्डामध्ये मी विनंती केलेली आहे की सहा लोकसभा जागा ह्या ओबीसीला द्या अशी मागणी केलेली आहे आणि मला खात्री आहे नानाभाऊ स्वतः ओबीसी आहेत. पार्लमेंटरी बोर्डामध्ये मी असल्यामुळे मी तिथं विनंती केलेली आहे आणि मला खात्री आहे की हिंगोली, नांदेड हे काँग्रेसला मिळेल आणि मिळाले तर तिथं ओबीसीना प्राधान्य मिळालं जाईल हे मला खात्री वाटते.
मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिल्यानंतर गृहमंत्र्यांनी माजी आमदार प्रकाश शेंडगेची भेट घेतली आणि ओबीसींचे ओबीसींच्या वतीनं गृहमंत्र्याचे आभार मानण्यात आले की मरा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही म्हणून.
मुळात परिस्थिती अशी मुळात परिस्थिती अशी आरक्षणच शिल्लक नाही. कशाला ज्याच्यासाठी भांडतोय ते शिल्लक आहे का? कोण कुठं भेटलं, कोण किती मोर्चे काढले, कोणी किती आंदोलनं केली, रस्ते अडवले. आज जे रस्त्यावर बसतात त्यांना तरी माहिती आहे का आरक्षण काय आहे? आरक्षणच संपवलंय त्यांनी.
पूर्णपणे संपवलेलं आहे. या देशातलं महाराष्ट्रातलं आरक्षण संपलेलं आहे. काही दिवसामध्ये तुम्हाला पूर्णपणे संपलेलं दिसेल. ज्यांच्यासाठी तुम्ही भांडताय ते संपलेलं दिसणार आहे. आणि म्हणून काँग्रेसचं भूमिका आहे जात न्याय जनगणना करा आणि ज्याचा असेल त्याला त्याला द्या. आणि म्हणून तो कार्यक्रम आम्ही राबवणार. राहुल गांधी स्वतः नेहमी म्हणतात जात न्याय जनगणना करा. मराठ्यांचं मराठ्याला मिळेल, ओबीसींचं ओबीसीना मिळेल, दलितांचं दलितांना मिळेल, भटक्यांचं मिळेल, मुस्लिमांना मिळेल, सगळ्याच लोकांना आरक्षण मिळेल. पन्नास टक्क्याची मर्यादा तोडून सत्ता आल्यानंतर पहिला निर्णय राहुल गांधी हे घेणार आहेत की इथलं आरक्षणाची मर्यादा तोडून नवीन मर्यादा वाढवून सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही घेणार आहोत.
ठीक आहे, ओके.